नमस्कार. झी मराठी वाहिनीवरील appi amchi collector ही मालिका प्रेक्षकांच्या चांगलीच पसंतीस उतरत आहे. त्यामुळे या मालिकेतील नवनवीन ट्विस्ट जाणून घेण्यासाठी चाहते चांगलेच उत्सुक पाहायला मिळत आहेत. मात्र या मालिकेच्या चाहत्यांसाठी एक मोठी दुःखद बातमी समोर येत आहे. चला तर मग जाणून घेऊयात काय आहे संपूर्ण माहिती. पण तत्पूर्वी YN Marathi news या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून मनोरंजन विश्वातील नवनवीन घडामोडी तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. मित्रांनो, नुकतंच झी मराठी वाहिनीने या मालिकेचा एक नवीन प्रोमो शेअर केला आहे. यात अप्पी ही तिच्या गाडीने घरी जात असते, मात्र वाटेतच तिच्या गाडीवरील नियंत्रण सुटतो व तिच्या गाडीचा भीषण अपघात होतो. या अपघातात अप्पी ही गाडीसकट एका मोठ्या दरीत जाऊन कोसळते व यातच तिचे अपघाती निधन होते. परंतु हा प्रोमो बघताच अनेक चाहत्यांनी या मालिकेला शिव्या घातल्या आहेत. असे ट्विस्ट बिलकुल दाखवू नका, नाहीतर ही मालिका आताच्या आता बंद करा, अशी मागणी आता चाहत्यांनी केली आहे. तर याबद्दल तुमचं काय मत आहे हे कमेंटमध्ये नक्की सांगा.